नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड बाबतची महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. अगोदर आपण आरोग्य विभाग गट क बाबतची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी मल्टीपर्पज हेल्थ वर्कर मेल याचा निकाल लावण्यात आलेला आहे. सांगली नॉन पेसा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, multipurpose health worker male district malaria officer Sangli. ठीक आहे. नंतर या ठिकाणी रत्नागिरीचा पण निकाल लावण्यात आलेला आहे नॉन पेसाचा. नंतर रायगडचा पण निकाल लावण्यात आलेला आहे, पुणेचा पण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नंतर नाशिक, नंतर नंदुरबार, ठीक आहे, नंतर नांदेड नॉन पेसा. जर तुम्ही या अंतर्गत अर्ज भरलेला असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करून घ्यायचा. ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची जी अपडेट आहे ते आरोग्य विभाग गट ड ज्या ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्याचे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही verification schedule civil surgeon general hospital Raigad. या ठिकाणी तुमचं डिस्ट्रिक्ट वाईज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. या ठिकाणी रायगड आहे, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, नांदेड, नागपूर, नंदुरबार, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहमदनगर. ठीक आहे मित्रांनो, तर या जिल्ह्यांनी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक जाहीर केलेला आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी अमरावतीची पी डी एफ डाउनलोड करू. ठीक आहे, समजा तुम्ही जर अमरावती अंतर्गत अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी अमरावतीची पी डी एफ डाउनलोड करायची, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण जे पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, ही पी डी एफ कशा प्रकारची आहे. तर या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड पदभरती दोन हजार तेवीस समुपदेशन वेळापत्रक. ठीक आहे, म्हणजे कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक. या ठिकाणी ऑफिस नेम दिलेला आहे. या ठिकाणी इव्हेंट डेट दिलेली आहे, म्हणजे तेवीस फरवरी इव्हेंट स्टार्ट साडे नऊ वाजतापासून. या ठिकाणी टी सी नेम, ठीक आहे, district civil surgeon hospital Amravati. या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पत्ता बघा, रेल्वे स्टेशन रोड बिहाइंड गजानन मंदिर, खापर्डे बगीचा, अमरावती. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि किती पोस्टसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे हे दिलेलं आहे. वॉर्ड सर्वंटच्या चोवीस जागा, पिऊनच्या तेवीस जागा, ठीक आहे, एकूण शहाऐंशी जागेसाठी हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर याच पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे.
अमरावतीच्या पत्त्यावर. आणि यासाठी तुम्हाला मेल पण आलेला आहे, फोन पण आलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे त्यांनाच या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. मित्रांनो, तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट अंतर्गत अर्ज भरलेला गट डचा त्याचं वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा. तर वीस तारखेपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात होणार आहे. गडचिरोलीची वीस तारखेला आहे, तुमच्या जिल्ह्याची केव्हा आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर तसेच मल्टीपर्पज हेल्थ वर्करचे निकाल पण या ठिकाणी आणखी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये यवतमाळ, वाशिम, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, हिंगोली, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, भंडारा. ठीक आहे, तर संपूर्ण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या ठिकाणी साताराचा पण आलेला आहे, सोलापूर, ठाण्याचे पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही संपूर्ण माहिती डाउनलोड करू शकता, व्यवस्थित चेक करू शकता. या साईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.